नमस्कार, AVP Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खामगाव येथे मराठा पाटील युवक समितीकडून गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये 10वी आणि 12वीमध्ये उत्कृष्ट निकाल लागलेल्या गुणवंत 80 विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्यात आला. या कार्यक्रमाला खामगाव तहसीलदार सुनील पाटील, संस्थापक अध्यक्ष गजानन ढगे पाटील, खामगाव शहर ठाणेदार पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंते प्रवीण पुनकर, खामगाव प्रेस क्लब अध्यक्ष किशोर आप्पा भोसले बोंद्रे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट, ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर संस्थापक यांनी मराठा पाटील युवक समितीकडून राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाची माहिती दिली. तसेच मराठा पाटील युवक समिती सर्व समाजासाठी कार्यरत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन काम करत असताना आपल्यासोबत सर्व जाती सामाजिक सर्वांगीण विकास व्हावा यासाठी कायम आम्ही काम करत असतो, असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी सूत्रसंचालन विठ्ठल अवताडे यांनी केले. या कार्यक्रमातच मराठा पाटील युवक समिती विद्यार्थी जिल्हाध्यक्ष श्याम मोरखाडे, जिल्हा कार्यकारिणी दत्ता वडक्तर शेगाव, तालुका प्रवक्ते गजानन खोंड यांची नियुक्ती करण्यात आली. सोबतच विविध शासकीय सेवेत असलेल्या युवकांचाही सत्कार करण्यात आला. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी खामगाव तालुका कार्यकारिणी तथा समितीचे सर्व पदाधिकारी यांनी मेहनत घेतली.